आणि भाज्यांच्या रेटमुळे हुडहुडी पण भरेल आपल्याला. पनवेलच्या रायगड बाजारामध्ये पण ना इकडच्याच भाज्या असतात. भरलेला टनाटन मटर आहे हा.
आम्हाला गिरायकाचा कमी असतो, सकाळी गर्दी असते फुल.
आणि ही शोधतो मगासपासून भेटली पण माल खराब होऊ नये म्हणून ना. हे बघा काय नाही, इकडे पूर्ण गोणीचाच रेट आहे. नाशिकची गाजरं पूर्ण वेगळी असतात हे बघा. हे दहा किलोच्या हिशोबाने सांगतात. वांगी कलरची वांगी भाज्या होलसेलमध्येच ह्या रेट नाहीत, म्हणजे टॉप क्वालिटीचं शिमला मिरची ती भाजीची म्हणा किंवा चिप्सला वगैरे वापरतात, त्यापेक्षा छोट्या मिळतील तुम्हाला, पण जास्त मोठ्या नाही. खालीच होईल, वाढणार नाही, कमीच होईल. दिसायला एकदम गोरा गोरा दिसला की समजा. कांदे आणि बटाटे पण होलसेलमध्ये मिळतील. टोमॅटो महाग व्हायला लागलेले आहेत. पन्नास किलोचं पॅकिंग आहे ह्या गाजरांचं. आणि आजच्या तारखेला भाज्यांचे काय रेट आहेत होलसेलमध्ये. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे वाशी ए पी एम सीला आणि हे ए पी एम सी वाशीचं bhaji market आहे. पाठीमागे दिसतंय ते रिटेलवाला bhaji market आहे. रिटेल म्हणजे अर्धा किलो, एक किलो, सव्वा किलो, अडीच किलो, पाच किलो अशा भाज्या घेता येणार तुम्हाला तिथे. आणि माझ्या समोर आहे ते आहे होलसेल भाजी मार्केट, जे आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. तिथे तुम्हाला मिनिमम दहा किलो भाज्या घ्यायला लागतात. ते हे bhaji market आहे. तर आज आपण एक्सप्लोर करणार आहोत ते ए पी एम सी वाशीचं होलसेल भाजी मार्केट. तर चला, आता आजची तारीख आहे ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या तारखेला भाज्यांचे काय रेट आहेत होलसेलमध्ये ते आपण बघूया. आणि थंडी सुरू झाली आहे, तर थंडीचा काही इफेक्ट आहे का भाज्यांवरती ते पण आपल्याला कळेल. चला, असं हे bhaji market आहे. इकडे अशा लॉटमध्ये भाज्या असतात. इकडे भोपळे दिसतात सुरुवातीला. भोपळा कसं आहे? चोवीस रुपये किलो. बघा, चोवीस रुपये किलो होलसेल ना. किती घ्यायला लागेल? पंधरा ते वीस किलो. बघा, हा चोवीस रुपये किलो भोपळा आहे आणि कमीत कमी तुम्हाला पंधरा किलो हा भोपळा घ्यायला लागेल. आणि इकडे गाजर आहे. गाजर कसं आहे दादा?
गाजर तीस रुपये, ये अट्ठाईस रुपये,
बघा, हे तीस रुपये किलो गाजर आहे आणि हे अठ्ठावीस रुपये किलो गाजर आहे. बघा, हे लांबली अठ्ठावीस रुपये किलो. आणि हे कितीचं पॅकिंग आहे?
सोलह सत्रह।
बघा, सोळा ते सतरा किलोचं पॅकिंग आहे. आणि हे बघा, हे पन्नास किलोचं पॅकिंग आहे ह्या गाजरचं. बीट कसं आहे दादा? तीस रुपये. बघा, इकडे बीट आहे तीस रुपये होलसेलमध्ये. आणि हे पण ते पंधरा ते सोळा किलोचं पॅकिंग आहे. हे सर्व पूर्ण पॅकिंग तुम्हाला घ्यायला लागेल होलसेलमध्ये, गाजर आणि बीट. आणि बघा, इकडे कच्ची पपई आहे, ही तुम्हाला बारा रुपये किलोने मिळणार आहे. आताचा रेट आहे बारा रुपये किलो. आणि बघा, हे सेम आहे, पंधरा ते सोळा किलोचं पॅकिंग आहे. आणि ही जी मोठीवाली आहे ना, ते तुम्हाला चौदा रुपये किलोने मिळेल. आणि ही तीस किलो आहे, एवढीची दिसते तुम्हाला पॅकिंग, पण हे तीस किलोचं पॅकिंग आहे. आणि इकडे अद्रक पण आहे यांच्याकडे. हे आलं आहे होलसेलमध्ये रेट आहे चव्वेचाळीस रुपये किलो आणि वीस वीस किलोचं पॅकिंग आहे. बघा, कमीत कमी तुम्हाला वीस किलो घ्यायला लागेल आलं.
आणि हे चव्वेचाळीस रुपये किलोने मिळेल तुम्हाला होलसेलमध्ये. इकडे सिमला मिरची आहे, ही छोटीवाली आहे ती चाळीस रुपये किलो आहे होलसेलमध्ये. आणि ही आहे ती मोठीवाली सिमला मिरची, ही बावन्न रुपये किलोने आहे. आणि ह्या बॉक्स तुम्हाला बावीस किलोच्या आसपासचा मिळेल तुम्हाला. हा पूर्ण बॉक्स आहे, बावीस किलोच्या आसपास पडेल तुम्हाला. बघा सिमला मिरची होलसेलमध्ये बावन्न रुपये आणि चाळीस रुपये होलसेल रेट. आणि बघा इकडे टोमॅटो आहेत, चाळीस रुपये किलो आहे आणि हा होलसेलचा रेट आहे टोमॅटो. बघा एवन क्वालिटीचे टोमॅटो आहेत आणि हे पंचवीस किलोचं क्रेट असतं. बघा हे पूर्ण क्रेट आहे ते पंचवीस किलोचं आहे. टोमॅटो महाग व्हायला लागलेले आहेत होलसेलमध्येच. हे बघा चाळीस रुपये किलो होलसेलमध्ये, म्हणजे विचार करा काय रेट असेल ते. छोटेवाले टोमॅटो आहेत दिसतात का, हे तीस रुपये रेट. आणि हे पण होलसेलचंच आहे, पंचवीस किलोचं पूर्ण क्रेट घ्यायचं, तीस रुपये किलोने मिळेल तुम्हाला हे टोमॅटो. होलसेल भाजी मार्केटमध्ये तुम्हाला कांदे आणि बटाटे पण होलसेलमध्ये मिळतील. हे बघा हा अठरा रुपये किलो कांदा आहे आणि ही गोणी पन्नास पंचावन्न किलोचीच ना. बघा पन्नास प्लस किलो होणार ती. जी कांदा market मस्त आहे ते तीच. आणि बटाटा आहे तो वीस रुपये किलो. बटाटा बघा एकदम ए वन बटाटा, युपी बटाटा आहे ना. बघा युपीचा बटाटा आहे हा, दिसायला एकदम गोरा गोरा दिसला की समजा युपीवाला बटाटा आहे तो. आणि बघा इकडे तुम्हाला सर्व आलंच भेटेल ह्यांच्याकडे. आणि हे Gajanan ginger company E six eighty nine, हे बघा नंबर पण आहेत वरती, बघून घ्या. आणि ह्यांच्याकडे पूर्णपणे आलीच आहेत होलसेलमध्ये. आता हे आहेत ते चाळीस रुपये किलोवाले आहेत. बघा हे आले, ही सर्व चाळीस रुपये किलोवाली आहेत, सुकी आली आहेत चांगली. हे बघा चाळीस रुपये किलो. आणि हे आहे ते पन्नास रुपये किलो. बघा हे त्याच्यापेक्षा चांगलं आलं, पन्नास रुपये किलो. आणि हे आहे ते अडतीस रुपये किलो. हे बघा हे. आणि हे आहे ते चाळीस रुपये किलो आलं परत. पॅकिंग जे आहे ना हे वीस वीस किलोचं आहे, म्हणजे कमीत कमी तुम्हाला वीस किलो घ्यायला लागेल. कुठलं पण घ्या, पण वीस किलो कमीत कमी घ्या. आणि हा होलसेल रेट आहे. आणि भाव म्हणजे तुम्ही घ्यायला आला तर थोडा एक दोन रुपये वर खाली होऊ शकतो, म्हणजे खालीच होईल, वाढणार नाही, कमीच होईल. पण आजचा रेट हा आहे, एवढं लक्षात ठेवा. इकडे बघा अरबी आहे. कशी अरबी दादा?
अरबी चोवीस रुपये. तुम्हाला बावीस रुपये लावलं.
बघा अरबी आहे चोवीस रुपये, म्हणजे बावीस रुपयाने मिळेल सांगतात दादा. आणि किती किलोची गोणी आहे?
साठ किलो, बासष्ट किलो.
पूर्ण घ्यायला लागेल ना. बघा इथे अरबी आहे, ही गोणी आहे ती साठ ते बासष्ट किलोची आणि ही तुम्हाला बावीस रुपयाने मिळेल. आजचा रेट आहे बावीस रुपये किलो अरबीचा. आणि सुरण कसा दादा?
तुरंत दोन नंबर आहे, एक नंबर नाही.
दोन नंबरचा सुरण आहे, म्हणजे एकदम ए वन क्वालिटी नाही आहे, थोडा खालची क्वालिटी आहे. हा एक नंबर क्वालिटी आहे, दादाने क्लिअर सांगितलं आहे.
हा दोन नंबर आहे, हा तीन नंबर आहे. हा दोन नंबर आहे, हा तीन नंबर.
बघा हा तीन नंबर क्वालिटीचा आहे आणि हा दोन नंबर क्वालिटीचा आहे. हे आता भाजीवाले हेच सांगू शकतात, आपण काय सगळं सारखंच दिसतंय आपल्याला.
एक नंबर संपला.
हे कसं?
ते अडतीस रुपये.
हा बघा हा अडतीस रुपये किलोने मिळेल. आणि हा तीन नंबरचा हा तीस रुपये किलोने मिळेल आणि हा अडतीस रुपये किलोने.
हा तीस रुपये.
आणि किती क्रेट कितीचं आहे, किती किलो घ्यायला लागेल?
एक हा किती दहा किलो.
बघा म्हणजे कमीत कमी दहा किलो घेतला तरी चालेल सुरण तुम्हाला, पण कमीत कमी दहा किलो होलसेलमध्ये. हा अडतीस रुपये दोन नंबरचा.
चांगल्याचा बाजार बेचाळीस.
चव्वेचाळीस आहे.
आणि एक नंबर असेल तर बेचाळीस रुपयापर्यंत जातो. बघा चव्वेचाळीस बेचाळीस रुपयापर्यंत जातो एक नंबरचा असेल तर, म्हणजे एक नंबर सुरण असेल तर.
चव्वेचाळीस.
आणि कमीत कमी दहा किलो घ्यायचं सुरण तुम्हाला होलसेलमध्ये. बघा इकडे काकडी आहे. कशी आहे काकडी दादा? बघा बारा रुपये किलोने तुम्हाला ही काकडी मिळेल. काकडी बघा. आणि किती किलोचं आहे? वीस किलोचं. बघा वीस किलोच्या अशा पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत. बारा रुपये किलोने तुम्हाला काकडी मिळेल. आणि जास्त मोठ्या नाही आहेत बघा, हे एवढ्याच साईजच्या काकड्या आहेत त्या. याच्यापेक्षा छोट्या मिळतील तुम्हाला, पण जास्त मोठ्या नाही आहेत. बघा या अशा बारा रुपये किलोने होलसेलमध्ये. आणि मिरची कशी आहे बघा, मिरची आहे तीस रुपये किलो. आणि हे पण वीस किलोचंच. बघा हे पंचवीस पंचवीस किलोचा मिरचीचा. आणि ही ना जास्त तिखटवाली आहे ना बिन तिखटवाली, ही मधलीच मिरची आहे. बघा ही म्हणजे मीडियम तिखटवाली आहे, म्हणजे कमी तिखटवाली म्हणतो ना आपण ती पण नाही आहे ही. आणि एकदम लवंगीवाली जास्त तिखटवाली म्हणतो डार्क हिरवी ती पण नाही आहे, ही मधली मिरची आहे. आणि तुम्हाला तीस रुपये किलोने मिळेल. आणि पंचवीस किलोचं हे पॅकिंग आहे. इकडे लिंब आहेत ती वीस रुपये किलोने तुम्हाला मिळणार आहेत. आणि पंधरा सोळा किलोचं हे पॅकिंग आहे. आता ह्याच्यात अंदाजेचं किती असतील याच्यामध्ये? आणि दीडशेच्या आसपास लिंब येतील, तर कमी जास्त, म्हणजे मोठी घेतली तर कमी येतील, छोटी घेतली तर जास्त येतील, पण एक अंदाज आहे दीडशेपर्यंत लिंबू येतील तुम्हाला. आणि बघा इकडे केळी आहेत, कच्ची केळी ही बघा ही. आणि ही मेनली केळी आहे ती भाजीची म्हणा किंवा चिप्सला वगैरे वापरतात ना, ती ही केळी आहे. एवढी मोठी मोठी केळी आहे ती. आणि सोळा रुपये किलोने तुम्हाला हे केळी मिळतील होलसेलमध्ये. आणि हे तीस किलोचं पॅकिंग आहे बघा केळींचं, म्हणजे केळी पण मिळतात भाजी मार्केटमध्ये, भाजीसाठी किंवा चिप्ससाठी लागणारी केळी ही. आणि बघा इकडे भोपळा आहे चोवीस रुपये किलो. हा किती आहे याच्यामध्ये? आणि तेच तुम्हाला एक पंचवीस एक किलोपर्यंत हे भोपळे भरतील सर्व पिशवी तुमची, अंदाज आहे. हे अठ्ठावीस रुपये. हा बघा हा भोपळा अठ्ठावीस रुपये किलो. गोणी मोठी आहे, तीस एक किलोची असेल. आणि हा आहे तो वीस रुपयेचा आहे बघा हा भोपळा. सेम याची पण अशी पॅकिंग केलेली आहे, वीस पंचवीस किलोचीच गोणी घ्यायला लागेल. म्हणजे ह्या पिशवीमध्ये जेवढं भरणार आहे ना तेवढं तुम्हाला पैसे द्यायचे किलोच्या हिशोबाने. जसं याचे वीस रुपये, याचे अठ्ठावीस रुपये आणि याचे चोवीस रुपये किलोने. असं हे Wholesale market आहे. हे बघा इकडे भेंडी आहे होलसेलमध्ये. भेंडी कशी आहे? पासष्ट रुपये किलो. बघा हे भेंडी आहे पासष्ट रुपये किलो. सगळे सेम आहे ना? बघा, कुठली पण घ्या, पासष्ट रुपये किलो. आणि किती किलोचा क्रेड आहे? तीस पस्तीस किलोचा. बघा तीस ते पस्तीस किलोचा एक क्रेड आहे. आणि पासष्ट रुपये किलोने भेंडी आहे तुम्हाला होलसेलमध्ये. हे परवळ कसं आहे? बघा परवळ आहे साठ रुपये किलो. आणि बघा हे तुम्हाला वीस किलोच्या पॅकिंगमध्ये मिळेल, म्हणजे वीस किलो मिळेल तुम्हाला. बघा एवढं हे आहे परवळ. शिमला कसं आहे?
सत्तर रुपये ते पासष्ट रुपये ते सत्तर रुपये बाजार.
बघा हे सत्तर रुपये बाजार चालू आहे शिमला मिरचीचा. आणि टॉप क्वालिटीचा शिमला मिरची आहे. पंचवीस ते सत्तावीस किलोचा हा बॉक्स असणार आहे शिमला मिरचीचा. आणि याचा रेट आहे सत्तर रुपये किलो. हे सगळं सेम आहे बघा, ही पण तीच आहे. आणि बघा साईज पण मोठी आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. सत्तर रुपये किलो होलसेलचा रेट आहे. आणि काकडी कशी आहे दादा?
तीस रुपये किलो. आणि किती किलो? वीस. बघा पंचवीस किलोचं पॅकिंग आहे आणि तीस रुपये किलोची काकडी आहे बघा. आणि ही काकडी मोठी आहे, हे बघा तुम्हाला बघून कळेल. बघा ही काकडी आहे ती मोठीवाली काकडी, तीस रुपये किलोने तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल. पंचवीस किलोचं पॅकिंग आहे. इकडे कोबी आहे होलसेलमध्ये आणि हा कोबी तुम्हाला पडेल वीस रुपये किलोने, होलसेलचा रेट आहे वीस रुपये किलो. आणि ही जी गोणी आहे ना, ही जवळजवळ पन्नास पंचावन्न किलोची गोणी आहे कोबीची. हे बघा हे फरसबी आहे, चव्वेचाळीस रुपये किलोचा रेट आहे होलसेलमध्ये. आणि हे तीस किलोचं पॅकिंग आहे बघा हे फरसबी. आणि हे चाळीस रुपये किलो आणि ही आहे ती चाळीस रुपये किलो. बघा होलसेलमध्येच दोन प्रकारचे आहेत, ती चव्वेचाळीस रुपये वरची क्वालिटी आहे आणि ही चाळीस रुपयेवाली आहे. बघा ही फरसबी. आणि पॅकिंग मात्र सेम तीस तीस किलोचंच, पण क्वालिटीमध्ये फरक, रेटमध्ये फरक. ती जरा सुपिरियर क्वालिटी असणार, ही थोडीशी उन्नीस वीसवाली क्वालिटी आणि ही चाळीस रुपये किलोने तुम्हाला मिळेल फरसबी. बघा इकडे फ्लॉवर आहे, हे बघा हे अठ्ठावीस रुपये किलो आहे आजचा रेट फ्लॉवरचा. भाज्या होलसेलमध्येच ह्या रेट नाहीत, म्हणजे विचार करा तुम्ही आपण रिटेलमध्ये काय त्याची अपेक्षा करणार. सध्या रेट बघा होलसेलमध्ये हे आहेत. आणि ही गोणी तुम्हाला ना छत्तीस चाळीस किलोच्या आसपासची भरेल. ते जसं मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं, जेवढं किलो भरणार तेवढेच पैसे तुम्हाला द्यायचे आहेत किलोच्या हिशोबाने. कधी कधी पंचवीस किलो पण भरतं, पण आता हे बघा रेट आहे अठ्ठावीस रुपये किलो. आणि फ्लॉवर मात्र चांगला आहे, फ्लॉवरची क्वालिटी बघा, बघून कळतो फ्लॉवर, थोडासा अंधार पडत असेल. हा हे बघा माल एक नंबर आहे.
माल चांगला आहे.
हे बघा दादा सांगतात माल एक नंबर आहे, फ्लॉवर अठ्ठावीस रुपये किलो. बघा इकडे. आणि ही काकडी कशी आहे
या चायनीज बत्तीस रुपये किलो.
बघा, या चायनीज काकडी म्हणतात त्याला, बत्तीस रुपये किलोने तुम्हाला मिळेल. आणि हे मला वाटतं वीस किलोचं पॅकिंग आहे. बघा हे वीस किलोचं पॅकिंग आहे. ही वांगी आहेत बघा, ही वांगी कलरची वांगी, एकदम प्युअर वांगी कलर बघा. आणि एवढी मोठी वांगी, आणि ही चाळीस रुपये किलो वांगी आहेत बघा, अशी मोठी का वांगी आहेत, भरीत वगैरे करायला एक नंबर वांगी आहे ती, चाळीस रुपये किलो. आणि हे बघा हा तीस पस्तीस किलोचा बॉक्स आहे आणि हा पूर्ण बॉक्स तुम्हाला घ्यायला लागेल. बघा वांगी बघा इथे रताळी आहेत आणि बघा थोडी मोठी मोठी रताळी आहेत, दहा रुपये किलोने तुम्हाला मिळणार आहे ही रताळी. आणि हे तीस ते पस्तीस किलोची गोणी आहे, जेवढं वजन भरेल तेवढे पैसे. तीस किलो भरलं तर तीनशे रुपये, पस्तीस किलो भरलं तर साडेतीनशे रुपये, पण रेट आहे दहा रुपये किलो रताळ्यांचा. बघा इकडे मिरची आहे, आपण जिला भजीवाली मिरची म्हणतो ना ती बघा ही, आणि ही छत्तीस रुपये किलो आहे ही बघा हे. आणि हे वीस किलोचं पॅकिंग आहे आणि ही आहे ती बावन्न रुपये किलो आहे. हे बघा ही चांगली क्वालिटी आहे बघा, समजेल तुम्हाला बघूनच कळलं असेल आता कलर बघून. बघा ही मिरची बावन्न रुपये किलो आहे आणि हे वीस वीस किलोचं पॅकिंग आहे. हे बघा अरबी आहे, बारा रुपये किलोने तुम्हाला मिळते ही अरबी होलसेलमध्ये. आणि हे मला वाटतं पंचवीस एक किलोची गोणी असेल ही. हा पंचवीसपेक्षा कमीच असेल ना, बघा पंचवीसपेक्षा कमीच असेल, वीस पंचवीस किलोच्या आसपासची. आणि हे कारली आहेत, हे कसं कारली?
बघा साठ रुपये किलो. आता हे लोक जे सहाशे सांगतात, दोनशे सांगतात, तुम्ही दहा किलोच्या हिशोबाने सांगतात ना. हां, आणि हे गोणी तुम्हाला चौदा किलोची, पण यांचा जो market मध्ये सांगायची सिस्टम आहे ना ती अशी आहे ना, आता यांनी सहाशे बोलले, म्हणजे सहाशे ह्या पॅकिंगचा रेट नाही, तर दहा किलोचा रेट आहे. तुम्ही समजा ते साठ रुपये किलो आहे. आणि मग जे ह्या पिशवीत जे भरेल ते तुम्हाला द्यायचे पैसे. हे बघा बघा यांनी परत तेच सांगितलं ना, कारली कशी सहाशे, समजायचं की हा दहा किलोचा रेट, म्हणजे market मध्ये दहा किलोच्या रेटच्या हिशोबाने बोललं जातं आणि हा होलसेलचा रेट आहे. आणि बघा इकडे नाशिकची गाजरं आहेत आणि नाशिकची गाजरं पूर्ण वेगळी असतात. ही बघा, ही बघा नाशिकची गाजरं. आणि कशी किलो आहे?
ये यहाँ पे चालीस रुपए किलो है.
आणि बघा हे चाळीस रुपये किलो आहेत गाजरं. आणि नाशिकची गाजरं आहेत बघा, वेगळी दिसतात, आत्ता काढल्यासारखी वाटतात की नाही, मातीतनं आल्यासारखी.
ये बारीक उठाओ पहले, बारीक उठाओ.
आणि ही गोणी कितीची आहे?
साठ किलो.
बघा साठ किलोची गोणी आहे ही. आणि होलसेलमध्ये तुम्हाला घ्यायला लागेल चाळीस रुपये किलोनी तुम्हाला गाजरं पडते, पण खायला एक नंबर लागतात ती गाजरं, नाशिकची गाजरं. इकडे पण शॉर्टिंग चालू आहे बघा, ती पण नाशिकची आहे. आपल्या गावाकडे पण अशीच गाजरं बघा, अशीच गाजरं आहेत आपल्या गावाकडे पण, म्हणजे नाशिकची म्हणतात, आपल्याकडे पण अशीच गाजरं होतात. आजचं आपण होलसेल मार्केट एक्सप्लोर करतो भाज्यांचे, आणि भाज्यांचे रेट तुम्ही बघताय होलसेलमध्येच काय रेट चालू आहेत ते, रिटेलमध्ये तर काय बघायला नको. आणि अजून तरी आपल्याला गवार दिसलेली नाही, पावटा दिसलेला नाही आहे, पापडी दिसलेली नाही आहे, ती पण बघूया आपण. अजून बऱ्याच भाज्या आपल्याला बघायच्या बाकी आहेत, फिरून बघूया. आणि तुम्हाला मी रेटचं सिस्टम सांगितलं, तो जर रेट सांगतात ना दोनशे चारशे सहाशे रेट चालू आहे, म्हणजे दहा किलोच्या हिशोबाने रेट सांगतात market मध्ये, ते समजणारे बरोबर समजतात की किलोचा रेट काय आहे तो. आणि मग आपल्याला पूर्ण गोणी घ्यायची. आणि इकडे सर्व काकड्याच दिसतात मला, काकड्या तर जास्त आहेत market. दादाने पण तेच आपल्याला कन्फर्म केलं, काकड्या सर्वात जास्त आहेत market मध्ये सध्या. ते कशी किलो आहे? बघा हे चोवीस रुपये किलो काकडी आहे. आणि पॅकिंग कितीच आहे? पस्तीस. बघा पस्तीस किलोचं पॅकिंग आहे आणि चोवीस रुपये किलोनं तुम्हाला ही काकडी मिळणार आहे. बीट किती? आणि बीट आहे ते तीस रुपये किलो आहे. आणि हे पण सेम तीस पस्तीस किलो ना? हे बघा हे पण सेम आहे, तीस पस्तीस किलोचे हे पूर्ण पॅकिंग तुम्हाला घ्यायला लागेल. बीट आहे तीस रुपये किलोने फ्लॉवर मिळेल तुम्हाला पूर्ण गोणी घेतली तर. गोणीमध्ये किती किलो? साठ किलो, पस्तीस चौतीस किलोची गोणी मिळेल तुम्हाला. आणि कमी मिळतो का? कमी मिळतो का दहा किलो वगैरे? ओके, त्या market मध्ये बघा दादा सांगतात इकडे काय नाही, इकडे पूर्ण गोणीचाच रेट आहे. तीस रुपये किलोने तुम्हाला हा फ्लॉवर मिळेल. तीस ते पस्तीस किलोची गोणी असेल तुम्हाला फ्लॉवरची दादांकडे.
चौवालीस रुपये किलो सर.
बघा दुधी आहे चव्वेचाळीस रुपये किलो. क्रेटमध्ये किती किलो आहे?
चालीस रुपये किलो है.
क्रेटमध्ये किती किलो आहे?
चौबीस पच्चीस किलो है.
बघा चोवीस ते पंचवीस किलो येईल क्रेटमध्ये, चव्वेचाळीस रुपये किलो. आणि हा चाळीस रुपये, आणि हा चाळीस रुपये किलो. तसंच क्वालिटीप्रमाणे आहे, तो चव्वेचाळीस रुपये, हा चाळीस रुपये किलो. वेट ते सेमच असणार आहे, चोवीस पंचवीस किलो जे आहे ते क्रेटमध्ये. आणि इकडे बघा वांगी आहेत, छोटीवाली वांगी. ही कशी किलो आहे दादा वांगी?
बघा छप्पन रुपये किलो वांगी आहेत. बघा हे सर्व. आणि ही सेम आहे का? बघा कुठली पण घ्या, छप्पन रुपये किलो. आणि पॅकिंग किती किलोचं आहे? बघा बावीस बावीस किलोचं हे एक एक पॅक गोणी आहे, म्हणजे एक एक पिशवी आहे बावीस बावीस किलोची. आपल्या तोंडातनं गोणीच येतं. आणि हे पानं का टाकलेली असतात कीड लागू नये म्हणून? बघा हे माल खराब होऊ नये म्हणून ना, हे बघा कडुलिंबाचा पाला असा याच्यात टाकलेला जातो. बघा प्रत्येकामध्ये असा पाला टाकलेला आहे. हे बघा छप्पन रुपये किलो. त्याच्या समोरच रेट सांगतो बघा गिरायकाला छप्पन रुपये किलो होलसेलमध्ये. कुठलं पण घ्या छप्पन रुपये किलो. आणि बघा इकडे आहे गिलका.
एक यहाँ का निकाल चालीस रुपए के जी.
कसा आहे गिलका?
तीस खरीदी है तेरे को दस बारह रुपये क्या मिलेगा?
बघा गिलका आहे हा चाळीस रुपये किलोने तुम्हाला मिळेल होलसेलमध्ये गिलका. हे किती किलो आहे?
तीस.
बघा तीस किलोची पिशवी भरलेली आहे. तर तुम्हाला हे पूर्ण घ्यायची आहे तीस किलोची पिशवी चाळीस रुपये किलोने गिलका. इकडे तोंडली आहे. कशी तोंडली?
छप्पन फिफ्टी सिक्स.
छप्पन रुपये किलो. बघा हे तोंडलीचं market आहे छप्पन रुपये किलो. आणि हे किती किलोचं पॅकिंग आहे? बघा तीस तीस किलो आहे एका पिशवीमध्ये आणि छप्पन रुपये किलोने तुम्हाला ही तोंडली मिळणार आहे. हे बघा एक ते केळी आहेत, कच्ची केळी. मगाशी तुम्हाला सांगितले तशी की थोडी छोटीशी आहेत, म्हणजे छोटी साईज आहे. दहा रुपये किलोने तुम्हाला मिळतील ही केळी. आणि सेम आहे ते वीस पंचवीस किलो जे भरतील या पिशवीमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. आणि ही भाजीची आणि चिप्सवाली केळी आहेत. आणि बघा इकडे आहे गवार. काय रेट आहे दादा गवार? शंभर रुपये. बघा शंभर रुपये किलो गवार आहे होलसेलमध्ये. आणि हे किती किलोची पिशवी आहे अंदाजा? बघा अठरा ते वीस किलोचे हे पॅकिंग आहे, म्हणजे पिशवी आहे एक एक. आणि शंभर रुपये किलो रेट आहे गवारचा होलसेलमध्ये. आपण म्हणतो ना रिटेलमध्ये गवार खूप महाग आहे, पण होलसेलमध्येच हा रेट आहे. बघा शंभर रुपये किलो गवार. ही शोधतो मगासपासून भेटली, पण गवार म्हटलं आहे की नाही मार्केटमध्ये, पण आहे होलसेल मार्केटमध्ये गवार तर असणारच. आणि रेट पण तुम्हाला कळलेला आहे आता. आणि बघा इकडे पण कारली आहेत छप्पन रुपये किलो, म्हणजे होलसेलमध्ये मला वाटतं हाच रेट आहे छप्पन रुपये साठ रुपये कारल्यांचा. अगोदर बघितलं की साठ रुपये होती, ही छप्पन रुपये किलो आहेत कारली. आणि सेम आहे पंधरा सोळा किलोचं हे पॅकिंग असणार आहे. बघा हे पिशवी असणार आहे पंधरा सोळा किलोची. बघा कोबी आहे बावीस रुपये किलो. आणि हे किती किलोची पॅकिंग आहे?
त्रेपन्न चौपन्न.
बघा त्रेपन्न ते चोपन्न किलोचं पॅकिंग असणार आहे कोबी. आणि बावीस रुपये किलोने तुम्हाला होलसेलमध्ये हा कोबी मिळणार आहे. आता market बंद व्हायची वेळ आली ना, किती वाजता market असतं?
बारा वाजेपर्यंत चालतो होलसेल.
सकाळी किती वाजता चालू होतं?
सकाळी साडेबारापासूनच चालू होतं market.
म्हणजे रात्री साडेबारापासून, रात्री साडेबारापासून सकाळच्या बारा वाजेपर्यंत, म्हणजे बारा तास market असतं, पण सकाळच्या वेळेला. ओके. आणि सर्व दिवस चालू,
आता या टायमाला गिरायकाचा ओघ कमी असतो. या टायमाला गिरायकाचा ओघ कमी असतो. सकाळी गर्दी असते फुल.
आणि सर्व तीनशे पासष्ट दिवस चालू, बंद कधी नाही, बंद असं कधी नाही.
हा जवळजवळ तीनशे पासष्ट दिवस चालतो. बंद असतंय आपलं दोन तीन दिवस, कधी पाच सहा पाच सुट्टी आहेत, नाही पाच दिवसाचा सुट्ट्या.
हां हा म्हणजे जे पाळणारे पाळतात, जे पाळणारे नाही पाळत, म्हणजे कोण ना कोण तुम्हाला या मार्केटमध्ये भेटणारच आहे. तर बघा हे असं हे market आहे पूर्ण, हे bhaji market होलसेलमध्ये आणि हे ई सिरीज ई ई ब्लॉकमध्ये आहे. बघा हे हे होलसेलवालं, फक्त रिटेलवालं समोरच्या साईडला आहे. हे होलसेल भाजी market आहे. तुम्हाला इकडे दहा किलोपेक्षा कमी तर काहीच मिळणार नाही, पण आपण बघितलं तर पंधरा आणि वीस किलोचं सर्व पॅकिंग आहे. आता हे तर तुम्हाला बघितलं तीस तीस किलोचं पॅकिंग आहे. असं हे market आहे पूर्ण bhaji market wholesale. इकडे बघा मटर आहे. कसं आहे मटर आहे? बघा ऐंशी रुपये किलो मटर आहे होलसेलमध्ये. तो पण सेम आहे बघा, इकडे पण आहे, तो पण सेम आहे मटार. आणि मटारचा पण रेट हा आहे ऐंशी रुपये किलो होलसेलमध्ये. आणि किती किलोचं पॅकिंग आहे ते बघा, हे चाळीस किलोच्या आसपासचं पॅकिंग आहे आणि हे पूर्ण गोणी तुम्हाला घ्यायची आहे तर तुम्हाला ऐंशी रुपये किलोने मिळेल, नाहीतर मग तुम्हाला रिटेलमध्ये रेट आहे ना तर एकशे वीस एकशे चाळीसच्या आसपास असेल आजचा तरी किलोमध्ये. पण मटार बघा ए वन मटार आहे. हे बघा ना काय भरलेला टनाटन मटार आहे हा, एक नंबर मटार आहे हा. हे आपापल्या एरियामध्ये चाललेत विकायला, भाजीवाल्यांनी घेतलेल्या भाज्या. हे बघा या अशा टेम्पोमध्ये बघा, हे या टेम्पोनं आपापल्या एरियामध्ये जाणार, म्हणजे पूर्ण मुंबईभर, मुंबई नवी मुंबई कुठेही म्हणा तुम्ही, पनवेलपर्यंत जातात भाज्या इथून. म्हणजे पनवेलच्या रायगड बाजारामध्ये पण ना इकडच्याच भाज्या असतात ना, आणि इकडच्याच भाज्या तिकडे विकल्या जातात रिटेलमध्ये. बघा असं होलसेल भाजी market. तर मंडळी असं होतं हे वाशी ए पी एम सीचं bhaji market, होलसेलवाला bhaji market. आणि तिथे आजच्या तारखेला जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्या सर्व भाज्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्यांच्या होलसेलमधले रेट पण सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलं मी, कमीत कमी दहा किलो तरी घ्यावेच लागेल. जसं पॅकिंग असेल तसं तुम्हाला त्याचे पैसे द्यायला लागतील. इथेच भाज्यांचे रेट सध्या हायच आहेत. हिवाळा सुरू झाला आहे, म्हणजे ऑफिशियली ते एक ऑक्टोबरपासून सुरू झालेला असतो, पण आता आपल्याकडे थंडी जाणवायला लागले आणि भाज्यांच्या रेटमुळे हुडहुडी पण भरेल आपल्याला, अशी परिस्थिती आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला वाशी ए पी एम सीच्या होलसेल भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.